हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, आता चांगलं ऊन पडायला लागलं या. आज जरा चांगलं, आज बी ऊन पडलंय चांगलं. काय होतंय सारखं ती गेल्या महिन्यात सारखा पाऊस सारखा पाऊस, लय जरा ही झालं. पण आता जरा चांगलं ऊन पडायला लागलं. हे काय तुमचं दाजी पुरी बसल्यात, पुरीला जायचं शाळेत. चला म्हणलं येडीव बनवावा. आज तुमच्या दाजींना बी ड्रेसिंगला घेऊन जायचंय ना, पण बघू आता. होय, आज तालुक्याचा बाजार पण आहे. गेल्या सोमवारीच हो का अशी काही घटना घडली होती भावा बहिणीने. आज आठ दिवस झालं तुमच्या दाजींबरोबर ती म्हणजे देवाने भोलेनाथाने टाळली आपल्या म्हणजे ही आलेली वेळ. पण चला आज बोलावलंय डॉक्टरांनी ड्रेसिंग कराय तुमच्या दाजींना. पण बघू गेलं तर जाईन आज, नाही तर उद्याच्याला. तसं काही नक्की नाही सांगत. अपूर्वा शिव आपलं शिवण्याचं ना अपूर्वा बसले ते उरकून. ठीक आहे, शाळेत जायचंय त्यांना.
जायचंय मामांना मावशींना शाळेत, उरकून बसलो.
काल मामा मावशी गेले तर करमत नसल.
किती दिवस आतून दिल तेव्हा लावलंच नाही.
हा ना, लावलंच नाही ते, जाऊन दे. तर आज जरा फ्रेश असं ऊन पडलंय वातावरण. आणि त्याच्यात काय झालंय माहितीये का, बऱ्याच दिवस झालं पाऊस चालू होता, वातावरण जरा तसलं ती खराब वातावरण असल्यामुळं झाडांवर पण जरा रोग पडलाय. काय झालंय बघा, तेजी पण पानं पिवळी पडायला लागल्या त्या गुलाबाची. ज्या गुलाबाला आपल्या लय फुलं येत होती का, ह्याची पण पानं पिवळी पडायला लागले ती. ठीक आहे, पानं पिवळी पडायला लागले त्याची. आणि फुलं पण कमी झाल्यात आणि किडले ती फुलं. तर त्याला औषधच मारावं फवारावं लागल, तेव्हा ती बरं होईल वाटल, म्हणजे होत चांगली होतेली. आता भाजीपाला लावलेला मी तुम्हाला दाखवती. चांगला भाजीपाला लावला या खाली तिकडं, तरी ती काय झाडं फोडून लावायची राहिले ती टमाट्याची ह्याची. आता तो तुम्हाला सांगते, एकाच ठिकाणी मी टाकलं होतं ना रोप. आज बाजारात वांग्याची झाडं ही काय आली असतील या, वांगी मिरच्या बाजारात येतात ना विकायला. जायचं काय मग तालुक्याला?
मम्मी तुला
जाऊ.
हे काय जायचं आपलं लवकरच, मग काय करायचं, कुठं टाइम करत बसायचं. हो
किती का आम्हाला सोडून
तुम्हाला वय येतात ना ती, हो म्हणते. तर हो का भावा बहिणीनं, आज फ्रेश वातावरण झालंय. भाजीपाला बी दाखवते तुम्हाला कस काय आलाय ती. तर हो का ही इकडं कस काय आलंय हो का फुलं. ही तसलं शिवच नाही वय, तसली आहे तर झाड.
आंब्याची झाडं लावायची आता, आंब्याची कडणी. पण आता काय आहे, सध्याच्याला एकच लावलंय. बघू आता कशी फुलं आल्यात, बघितलं का? ही सुकून सुक संध्याकाळची चिरमुटून बसते ती आणि दिवसाची चांगली टावटावते ती. भाजीपाला बी दावती तुम्हाला कस काय आला. हो कशी फुलं आल्यात हो का, गच भरलंय फुलाने, किती छान दिसतंय बघितलं ना. ही शोला भावा बहिणींनो लय भारी. तिथं आता आपण त्या भिताडावर मला लावायची होती बरं का तिथं, अं, काय म्हणतात, आणि तुळशीची हो का रोप कुठं पण येते ती. तुळशीची झाडं मात्र आपल्या दारात कुठं बी येते ती. साऱ्या तुळशी हो का आता इथं बी तुळशी आल्या ते उगून. शोचे झाड लावलं होतं इथं. सोमवारची नख कापत नाही ती अपूर्वा, सोमवारची नख नाहीत कापायची. हे काय किडले किडे किडले ते ती पानं हिन झाडाचे हो का असे झाले ते. हे का ह्या हो कसं झालंय, ह्याच्यावर औषधच मारावं लागल. आळ्या खाते ते आळ्या पानं हे काय. तरी हे मोगरा पण सरा छाटून टाकला होता, काळ्या यायला लागल्या त्याला. त्यो मोगरा सगळा छाटून टाकला.
ते पंप आणला पंप
प्राज प्राजक्ताचं झाड गच भरलंय काळ्याने,
असं
बघा की.
त्याला फुलं बी तेवढंच आले, फुलं बी तेवढंच आले त्याला.
हा कशाला
ह्याला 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 ना
ती नाही, ही प्राजक्ताचं झाड,
होय, मला वाटलं हीच आहे काय ना.
ही मधुमालतीचं हाया.
मोठं झाड
हो बघा की, तुमच्या दाजीला एका जाग्यावर बसून बसून बोर होतय भावा बहिणींना. त्यांना हाय सारखं घरी असल्यावर टुप्पू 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 काय नाही काय करायची सवय.
तो ते तसलं मम्मी
हा
हो तसलं काय गेलं
काळ्या लागल्या त्याला.
हा गच भरलंय कळ्याने.
काय गेलं की.
काय तिथं काळ्या लागल्या होत.
बघा इकडे ये की,
काळ्या.
हो योग्य आळे हो.
हाय ना, काढा की मग ती आळी.
काय करतो त्यांचं.
का
बोले दांडगाले मोठी आळे हो.
लाकडाने काढला, लाकडाने काढा, लाकडाने आण ग.
लाकडाने जरी काढले तरी ती परत त्याच्यावर येणार.
होय, ती लाकडावानीच आहे.
हे काय प्राजक्ताला काळे आले ते. हो
पप्पा, ती लाकडावानीच आळी आहे.
हम्म. हे आपण एक पंप आणाय पाहिजे. पंप आणला ना की पाहिजे त्यावेळेस आपण तिकडे फवारू शकतो झाड.
हो का पप्पा?
हो आणू आता.
तिथं होत.
हम्म ही काय अशी झाड तोडून हो का अशा करते ते आळे.
ए फेकून दे.
ही काय झाड तोड कुरतुडून असं तयार करते ते.
अगं तर मोरपंखीचं झाड आहे का, त्याला पण असल्याच आळ्या
हम्म
चला त्या तू ह्या
होत्या. मग चालतात नाही.
कसलं घरट तयार करते ते.
कसल्या म्हणाय पाहिजे अरे.
प्राजक्ताचे दोन झाड लावल्यात ना. हो का इथं, हो का इथं कोथिंबीर लावली. ही उमरीचं झाड कसं काय झालं बघा आता आपलं उमरीचं झाड. इथं एक प्राजक्ताच लावलंय कोथिंबीर, कोथिंबीर लावलेली. कशी आली कोथिंबीर ती काय तिकडं तिकडं पलीकडून लावल्यात पुंजक.
तिकडं तिकडं कोथमीर कोथमीर.
इथं हे काय इथं बी कोथिंबीर टाकलेली आहे ना. इथं टमाट्याची रोप ही ती फोडून लावायची ती बरं का ही टमाट्याची रोप.
मम्मी, त्या बारक्या झाडाला पण आल्यात कळ्या होऊन.
आणि भाज्या इकडं मुळं. आता मेथीच्या भाजी पडला रोग भावा बहिणींनो, ती मेथीची भाजी गेली बरं का. पण पालक भाजी, शापूची भाजी, चुक्याची भाजी चांगल्या आल्या. ते राहू दे झोका खेळायचा. ही पालकाची भाजी हो का, ही पालक आहे पालक, ताजी ताजी भाजी खायला पालक लावला होता मी. हो का. तरी पण वातावरण खराब असल्यामुळे एवढं ही झालं नाही.
मम्मी, तिथं मच्छी उगून आली.
दरी शिपरुडाचं गावात उगावलंय वय शेळ्यांना खायला लोणा शिपरूड. हो का ही पालक
तिकडं फेकून
आणि हे शापू.
तोडू का? इकडं हो, तिथं तिथं
शिपरूड लोणा आलाय म्हण. ही कोथमीर, कोथमीर गवाऱ्या लावल्यात हिथं म्या.
कसलं चिपरून ना. गवारी नाही.
हा खुरपायचं हो का शापू
तिकडं हो बरं थोडं.
कसा आलाय शापू.
काय
शापू परत तुम्हाला सांगते ह का मेथी मेथी इकडं मेथी टाकली होती, ती मेथी गेली सगळी, मुळ्या बी रोग पडलाय. तिथं पालकच आहे त्या शापूच्या पलीकडून. आता जरा इथं म्हणलं वांग्याची रोपाडी ही, आता ही भाजी जेवढ्या जेवढ्या चांगल्या भाज्या आल्यात ना एवढ्या ठेवायच्या, बाकीच्या आता हो का इकडे भेंडी लावली, भेंडी बी लय दाट लावली, ती दादाच्या आईनं लावली होती ना. ह्या गवाऱ्या आहेत, गवाऱ्या गवाऱ्याच्या बी आले ते बरं का झाड कुठं मोठं, पण लय जरा चोपणाचं आहे ना, दगड आहे हा, आलं हीच लय मोठं म्हणायचं. तांदूळ जसं भाजी बी आली थोडा. हो का इथं भेंडे आहेत, भेंडे चुका बी लय भारी आलाय, आंबाट चुका. हो का यो आहे आंबाट चुका, बघा कसला भारी आलाय आंबाट चुका पण. आणि माळातला आहे ना एकदम खायला टेस्टी आणि चवदार लागतं बरं का वांग ही. हो का ही आंबाट चुका कसला आलाय.
ही काय पप्पा? चुकाच आंबाट चुका आंबाट. ह्यो कसलं चुका?
मा दगडच होती तरी भावा बहिणीनं सगळी खाली दगडीच. आणि ही मुळं आहे ना, मुळं चांगलं आल्यात बरं का खाली, मुळं चांगलं आहेत, पण ही काय म्हणतात वरची त्याची पानं किडली ती या मुळ्याची. हे मुळं आहे सगळा,
ते पण पालक भाजी आहे ना मुळ्यावरची.
मुळं उपटून बघितलं होतं, अंगठ्यावानी झालं तर मुळं चांगलं झालं तर. चुका कसा दिसतोय हे काय चुक्याची भाजी. कालच पिया म्हणत होती मम्मी भाजी खुडायची का, गरगट भाजी करायला. आणि ही तर सर ही लावली होती मी, काय म्हणतात मेथी, मेथी गेली ना ती काय
मी ती गेली आणि गवत उगून आलो.
<laughs> ही कारलं, कारल्याला लागल्यात फुलं आता, त्याला मांडव करावा लागतंय कारल्याला, पण ते आता खालीच पसरलंय कारलं. इकडे यायला लागला व मुळ्याला आवळायला कारला, कारलं तिकडे लावल्यात दोडक ती.
बसले बस.
आज जरा कसं ऊन बघा असं खतरनाक पडलंय. फुलपाखर घोड हिंडाय लागलेलं आहे आता. हो का फुलपाखर. पंचमीचा काय झोका नाही खेळलो आम्ही.
मावशी मामी खेळली पण.
<laughs> मावशी मामी खेळली बाई, मी नाही खेळली.
मी बी खेळ.
काय सासूबाई चहा पेत बसला वय? सीताफळीचं झाड आलंय काय ग ही?
काय माहित.
अगं मी बी फेकलेली इथं बी फेकलेलं त्या दिवशी
हा ती दिसतोय.
सीताफळ आले.
सीताफळ लय दिवस झाला मामांनी सीताफळ दिलं तर खायला, मी खाऊन इथं बी टाकून दिली.
हा गावात झालंय आता लय इथं. काय करता सासूबाई? चहा पाणी करता वय? हा
मम्मी तू उपास धरले? होय
मग माझा उपास आहे. पप्पाला सोडायला लावला तुमच्या दाजींला मी उपास.
होय
पिलीच्या पप्पाला सोडायला लावला मी उपास.
होय मम्मी हो.
हो म्हणलं आता ती चक्कर आणि तिने ती आधीच रक्त गेलं आणि कशाला म्हणलं धरता जाऊन दे.
आम्ही धरायचं असतो काय?
आपल्या मनावर असत धरायचा नाही धरायचा.
मी धरणार आहे.
मी पण धरणार आहे.
हा आता गेल्या सोमवारी नाही धरला ना आता धरणार होय उपास. भाकरी कालवण खाऊन
नाही काहीच नाही खाल्लं.
मग कुणी खायचं? खा.
नको.
मी धरला.
भावासाठी धरतात का?
अगं सोमवार महादेवाचा वार.
हा.
महादेवासाठी धरतात.
मम्मी श्रावण महिन्यात दर सोमवार धरतात का ग?
हा
मी धरते आज.
तर कसा आलाय भाऊ बहिणींनो भाजीपाला आपला?
नाही मी ह्या वर्षी नाही धरणार.
थोडं थोडं टाकलं होतं, वीस वीस रुपयाच्या पुढे आणल्या होत्या मी.
मम्मी रविवारी आहे का धरायला उपास? ती बर्थडेची हजर तशी बर्थडेचा हजर शिकता मातीत जाई.
करून कसलं झालं.
ती त्या दादाच्या आईने काय केलं, भाजी नाही ती मुळं, भाजी झाली असती तरी काय नाही, पण ती मुळच दिले तर सारं दाट ही करून. हा काय करताय, काय करताय? पिली मी पिली. चला भाऊ बहिणींना मग झालंय आता हो का. आता लवकरच जर गेली दवाखान्यात तुमच्या दाजींना घेऊनच जाईन, लवकर जाईन नाही तर उशिरा जाईन, टाइम लागल. आज तालुक्याचा बाजार बी आहे, बाजार बी आणावा लागल. लेकरं बाळ आहे तर म्हणल्यावर आणावं लागल बाजार फिजार. आत्या जायच्यात काय श्रीगोंद्याला? नको नको म्हणते ते.
मम्मी
बर बर चला मग भाऊ बहिणीनो.
मम्मी अय मम्मी, आज तू श्रीगोंद्याला जाणार आहे ना?
औ हा मग
मला कंपास आण बरं का, माझी कंपास तुटलाय.
कंपास नाही आता सध्या तानातान चालली आहे, कंपास फिंपास काय नाही.
मग कवा?
आणि न परत आता कंपास आणि हिन सारखं काय नाही काय तालुक्याला चाललं की सांगते ते ही आण मम्मी ती आण मम्मी.
अगं कंपासच तुटली माझी.
तुटू दी वापरायचं तसंच. आम्हाला तर कंपास सुद्धा नव्हती, साळत होतो तवा.
अगं दोन्हीकडून तुटली, दोन्हीकडून तुटली.
हा तुटू दी, दप्तरात ठेवायचं ह्याच्यात.
काय
कसा आहे पंचमीच्या सणाचा झोका.
कोण आहे सोडाय?
चला मग भाऊ बहिणीनं चालले बघा अपूर्वा शिवण्या. शिवण्या शाळेत जा, शाळेत घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काय बाय बाय.